नमस्कार. आज वसईमध्ये प्रचाराच्या शेवटच्या दिवशी महाविकास आघाडीची मोठी सभा झाली. ह्या सभेला काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि दुसरे घटक पक्षाचे नेते मंडळी आलेले. आज आपल्यासोबत बोलण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या गटाच्या उपनेत्या संजना घाडी मॅडम आहेत. त्या काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
वसई हे ऐतिहासिक महत्त्व असलेलं असं हे शहर आहे. आगरी, कोळी, भंडारी, पाचकळशी, पानमाळी, ख्रिस्ती बांधव, मुस्लिम बांधव, सगळेच लोक, उत्तर भारतीय बंधू भगिनी, हे सगळे या विभागात राहणारे मतदार आहेत आणि हे मतदार खूप हुशार आहेत असं माझं म्हणणं आहे. गेले 30 वर्ष ज्या बहुजन विकास आघाडीची सत्ता या ठिकाणी होती, या आप्पांच्या थापा आता बंद करून खऱ्या अर्थाने विकास करण्याचं ध्येय या वसईकरांनी घेतलेलं आहे, हे या सभेतून आम्हाला जाणवलं. आणि नक्कीच महाविकास आघाडीच्या या विकासाच्या नवीन प्रगतिशील असलेल्या या आघाडीसाठी ते मतदान करतील आणि आपला कौल आम्हाला देतील याची खात्री मला वाटते.
ज्या वेळेला महाविकास आघाडीचं म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे हे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा तुम्ही वसईसाठी काही कामकाज, काही प्रयत्न केलेले का?
वसईची महापालिका आपण बघितलं असेल तर इथले काही हॉस्पिटल्स आहेत ज्याच्यामध्ये सुधारणा असतील, हे माननीय उद्धव साहेबांच्या माध्यमातून झालेलं. इथलं महिला प्रसूतीगृह जे आहे बोळींचं मला वाटतं हे आहे, किंवा इतर 2 हॉस्पिटल्स आहेत ज्यांचीही उद्घाटन, भूमिपूजन आणि काम माननीय उद्धव साहेबांच्या काळात झालेलं आहे. सगळ्यात महत्वाचं मला वाटतं 2.5 वर्षामध्ये आज या सभा ज्या होत आहेत ना, याचं सगळं क्रेडिट उद्धव साहेबांना आहे. कोविडमध्ये जर उत्कृष्ट नियोजन त्यांनी केलं नसतं, लोक म्हणतात घरी बसून आम्ही सरकार चालवलं, होय त्यावेळेला त्यावेळेचे पंतप्रधानही तेच सांगत होते आणि काळाची गरज होती घरी बसून काम करणं, तेच काम माननीय उद्धव साहेबांनी केलं. पण घरी बसून घराघरात घाबरून भांबावून अग्नी मिळण्यासाठी त्यांना वेळ मिळाली नाही, म्हणून हिंदूंचा दफनविधी करावा लागला. अशी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये तरी माननीय उद्धव साहेबांनी केली नाही. हे सगळ्यात मोठे महाराष्ट्राच्या जनतेवर असलेले आपल्या उपकार आहेत आणि त्यांनी केलेल्या कामाची वाखाणणी वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन असेल, दस्तूर खुद्द पंतप्रधान मोदी असतील, किंवा सगळ्यात महत्वाचा आपला विजय आहे धारावी पॅटर्न, जो साता समुद्रापलीकडे फिलिपाईन सारख्या देशामध्ये देखील हा 3T pattern म्हणजे टेस्टिंग, ट्रेसिंग अँड ट्रीटिंग हा पॅटर्न राबवला गेला. हे माननीय उद्धव साहेबांचं यश आहे.
आता तुम्हाला काय वाटते, वसईतून विजय कोणाचा होईल असं वाटते?
100% विजय हा महाविकास आघाडीचा होणार आहे. आमचे विजय गोविंद पाटील जी आहेत, काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप पांडेजी आहेत, यांच्या पाठीशी वसईकर जनता उभी राहणार आहे. आप्पांच्या थापा बाजूला ठेवून. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्र द्रोह, आम्हाला बाळासाहेबांनी तेच सांगितलं होतं, ते एक होत असतील तर तुम्ही एक व्हा, कारण ते महाराष्ट्र द्रोह करतील. आज आम्हाला त्यांच्या ठिकाणी ते जे बोलतायत तिथे आम्हाला भाजपवाले दिसत आहेत. महाराष्ट्रातले उद्योगधंदे बाहेर नेणं, वाढवण सारखे प्रकार, रिफायनरी सारखे प्रकल्प या महाराष्ट्रात आणणं आणि महाराष्ट्राचं निसर्ग सौंदर्य नष्ट करणं, महाराष्ट्रातील कोळी आगरी बांधवांचे उद्योगधंदे नष्ट करणं आणि लोकांच्या आरोग्याला घातक असे प्रकल्प या ठिकाणी एकमेव काम हे महायुती सरकार करत आहे आणि त्यांना त्यांची जागा दाखवण्याची काम वसईकर जनता करेल.
तर आता आपण ऐकलं, महाविकास आघाडीच्या घटक पक्षाच्या संजना घाडी मॅडम यांनी सांगितलं की जर का वसईमध्ये आम्ही सर्व एकत्र येऊ, आम्ही चांगलं काम करू आणि आम्ही वसईत विजय गोविंद पाटीलचा विजय करू. Vasai Live News साठी दिलीप दाबरेसह मोजेस डिसुजा, नमस्कार.
तुम्हारे साथ है. महाविकास आघाडीचा विजय असो.
ओके.